तिने जर रोजाना आली तर तुम्ही येणार, आणि तिनं नाही आली तर येणार नाही.
तर आम्ही येणार, आम्ही सुद्धा येत नाही, अजिबात नाही.
बर, ती आता म्हातारी आहे कुठं?
हाय ना वरच्या आळीला.
कुठं आहे? वरच्या आळीला.
हा
वरच्या आळीला कसं जायचं आता?
कसं म्हणजे
हा रस्ता तर कोणी कोण आहे?
इकडून इकडून आहे, असं जायचं, परत असं यायचं, परत असं यायचं आणि परत इथंच यायचं.
इकडून आहे. हा असं यायचं, असं यायचं, हिथंच यायचं.
हा
आणि मग ती झोपीत असते का जागी असते?
अहो जागीच असते या.
जागी असते.
हा
मग तिला हाक मारून बोलवावं लागतं का?
हाक मारून बोलावं लागतंय, तिला ऐकू येत नाही.
वा बाजूला. हा ए जिंगरा म्हातारे कुठं आहे हो?
अहो इथे हाका तर मारा.
ए जिंगरा म्हातारे, जिंगरा म्हातारे आली दिसतोय भाऊ.
आले आले आलं बघा.
अरे जिंगरा म्हातारे
आला थंडीचा महिना, धडपट लंगोट, मला लागलाय खोकला, एंड्रेलच बोट कोणी चोकवा साडी टाकी, मला लागलाय खोकला, एंड्रेलच बोट.
आहे का? हा
आता काय करू
आगा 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 आगा
तुझ्या ए तुझ्या हागवा केली माझ.
अगे थेटके शिव्या सराफ का द्यायला लागली?
नको म्हणलं, नको म्हणलं, मला पिक्चरला नेऊ नको म्हणलं होतं.
हा
आ आणि नौका पिक्चरला गेल्याबद्दल आता खंदील भडकायला लागलाय.
मग मामी
भडका लागलाय.
आ
ये ये ये
अलीकडे ये जरा, अलीकडे.
बोल
ए जिंगरा म्हातारे,
परदेशी परदेशी चला.
मुझे छोड़ के, मुझे छोड़ के.
अगे जिंगरा म्हातारे, ए
काय करू ग? माझ्या कानात कुसू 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 तब्येत केली आणि करते नाही आपा.
आ ये ये इकडे ये.
अगं कुणी तर डोंगरात हात घालून उठवा की.
उठवा
हा वजा झालाय, उठ.
उठवा, हाताला धरा, हाताला हाताला धरा.
आता काय करू काय नाही, नको देवा म्हातारपण कुतरपण पट्ट दिशे मला नेवत सगळ्याच्या मागणं.
ही जिंगरा म्हातारी
हा सगळे आधी मारावून तू मागणं जावी. काय ग ते काय?
आ अरे आल्यापासून कुठं या पाहुण्याला चहा पाण्याची गडबड करावी म्हणून आपलं गोबर गॅस आणलं संगण.
हा
काय आपलं दोन कण दोन कप पाणी उकळायचं आणि इकडे इकडे बसून प्यायचं.
अगे रोज रोज अगे भवानी, आम्ही काय म्हणतोय?
आ
काय शिरलं ग? काय शिरलं?
तू शिरली तीस.
हा? अगं रोजाने ती का रोजाने?
थोडं उचलून बोल.
रोजाने रोजाने
उचल उचल उचल.
अगं रोजाने. अरे भवाने, कळतंय का नाही तुला काय?
बाहेर कोणतरी मला धक्का मारून कुठं नेतंय काय कोणा ठाऊक.
अगं रोजाने रोजाने
थोडं उचलून बोल.
काय या कानात दगड पडायचे आता. रोजाने रोजाने.
नटले तुमच्यासाठी. गप आहे बाबा. हा कसा माझा मुरलीधर म्हणत होता, माझं लय तवा अंग तुंबाडायचं.
ए
रा
तुला बोलवलंय त्यानं मुरलीधरनं.
कुणी अरे जाईल की तुझ्या मागणं मी.
हा मलाच घालाव आधी.
हा अरे थोडं उचलून.
अगं रोजाने.
हम्म.
हा
आणि थोडं उचल.
काय थोडं होतं रे? रोजाने रोजाने.
हा पाहुणा, मुका मनुष्य आणि बैरा मनुष्य ह्यांचा इशारा कुठं असतो?
हा हा कुठं असतो?
फक्त वाटावरती.
हा हा मला वाटतं तुला पिसाळ्या कुत्र्याने ताणलंय काय की.
एकदम हळू हाक मारायची. का का
हा एवढं बोंबललं तर ऐकू आलं नाही आणि एवढ्या हळू हाक मारलं तिला काय ऐकू यायचंय?
बर, हा बघा तर
अगं तुझ्या आईच्या अवघाचा
आग लागू दे तुझ्या कामाला,
अगं एवढं का
भेटू दे तुझं काम.
आता
तुला हा केला कोणला?
हा
हा?
हॉटेलात कोणला
तुझ्या तोंडाला लाडू चावू दे.
तुझ्या चावू दे, तुझ्या तुझ्या हा
हा? माझा मला पूर्वी दिला म्हणतो येतेच का कामाला येतेच. अगं काठी तरी ती बाई.
मग कामाला नाही न्यायचं तर काय तुला पलंगावर नेऊन झोपू घालायचं आहे काय?
हा हा अशीच नेते ती रोजानं म्हणून कामाला लावते ती.
हा तुम्हाला कामाला नाही लावायचं.
हा
तुझा लय इलाज केलाय आम्ही.
केला.
पातळ पातळ ज्वारीच्या एक दहा पंधरा भाकरी घेतल्या,
हा
तुंप लावून चंपाती घेतल्या.
संपात्या घेतल्यात
हा गाय हा गाय हा गाय.
अरे हा काय मोकळा पेंट पेंडपाला घेतलाय, जवसाची चटणी, कारळाची चटणी, मेथीचा पेंडपाला घेतलाय आणि वर एक घेतलाय बघ हा ग्लास.
हा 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 आता काय करू ग? हा थंड
थंड तेवढं खाल्ल्यावर थंड पिण्यासाठी ताकाचा मोरवा आणि त्याच्यावर एक हा ग्लास.
हा हा
अगं बाय, हा ग्लास ना व, हा ग्लास.
मग हा हा ग्लास
हा हाग मूत व सगळंच करू दे.
सगळंच करू काय नको का बाय ह्याच्या कामाला.
का का ग?
हा हा आधी उचल काय घेतली नाही काय नाही. माझा नियम आहे रोजाने यायचं म्हणलं तर.
हा, ते सांग बरं, सांग.
हा मला पाच घर जोगवा मागून आण. थांबे बाय गोष्टीच्या का नादाला. पाच घर जोगवा मागून आण. माझा नियम कसा,
कसा?
पाठच्याला उठती, हातात मिसरी घेते, गुस्सू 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 दात घासती.
पहाटे चारला उठणार, मिसरी घे ना. अग घासा घासा तर म्हणे की
बर मग आता खेडेगावच्या आम्ही साळ्या बोळ्या बाजिंद्या बाय
ए थोबाड देईन तुला का? साधी भोळी बाई म्हणायचं.
वय असू दे आणि जाऊ दे.
हा
हे असं करून मी आंघोळ करते एक दीड वाजता.
आणि जोगवा
आणि जोगवा मागायला बिगर आंघोळीचीच, बिगर आंघोळीचीच.
हा मी गोळ्या खाल्ले ते आंघोळीच्या तवा.
कशाच्या? ए कवा खाल्लीस?
हा आमच्या भावकीतलं गेलं तवा.
कवा? हो तुझ्या भावकीतला माणूस मेल्यावर.
हे बाकी येते तुझ्या कामाला, पण एक माना थानाच्या आपा मला दाव तरी घे घर येऊ काय
हा
की की गडी
दे. हा
हे सगळ्याच सगळ्याच आहे ते, सगळ्याच आहे.
अशी दा अशी दान अशीच इकडे
असेच पहिलं माझ्या लेखाचंच घर जरा दावायला लागला बाबा.
जाकी
हा हा
हा हा
जाकी
गायकवाडचं, गायकवाडचं घर.
काय वाटत बाय माझ्या परदीला कुणी तोंड घातलं, हे खूप सगळ्यात परदे उजवले ते.
हा
हे बघ
काय म्हणते
परडी कुठून आणली का ही?
काय परदी
हा
रागाला जाती विचारत जाऊ नको तसं त्याला.
परदी मुक परदी कुठं आणते ते पंढरपूरला आणली की.
ए पंढरपूरला परड्या येत्या बाई.
हा मग कुठं असते ते?
अगं तुळजापूरला,
तुम्ही असं तांदूळ तिघायच्या वाट्या. हा
तुळजापूरला परडे असतात.
तुळजा तुळजापूरच्या आणतूच हे माझा पाचवा वर्ष.
हा ए
हा
अगं तुळजापूरला रूपा भवानीला परड्या मिळतात.
असं नाही मला पंढरपूरचा युट्यूबानं आधी दिलं तर पठाण ते सारखंच पायात घोटाळायला लागलं.
हा हा
ए इथं खाऊ का असं?
हा नको बाय अंग तसं ही होईल. ती दिलं टाकून आणि पुन्हा परती दिली.
हा
हो आखलदी जोगवा.
ए म्हणजे तुळजापूर मध्ये सुतकातल्या परड्या आणल्या ते काय?
मग आखलदी थांब बाबा, माझ्या माझ्या बाग्याकडेच आधी जाऊ दे तिथलं.
सुतकात सोडलेल्या.
आखलदी जोगवा.
अक्कल जोगवा.
हे काय म्हणताय का
अंबाबाईचा जोगवा.
मला म्हणतोय तेवढ्यातच भागवा.
काय इकडे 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 जा.
हा काय रोजच इथे तिकडं जाऊ काय.
हा हा
सकुबाई हाय का घरात, आराधीन आली दारात. सकुबाई हाय का घरात, आराधीन आली दारात.
का रे? माझी रिगाची वडकी सखूबाई हाय का
घरात आराधी आल्यात दारात, सखुबाई हाय का घरात, आराधी आल्यात दारात.
आता ह्या तकड्या तुकड्याने ह्याला गायच्या पुडीन घोडाच्या बिडी येत नाही खरं. हा ही लेकर बाळा दहा हजार रुपये कवा मी त्या पुरीच्या हुंड्या गोंड्याचं कसं बघायचं?
काय झालं काय? कशाला झालं तर?
मग कोण येतं धक्का लावतंय काय इथं? आयता जोगवा जोगवा मागण्या
आईचा जोगवा जोगवा मागीन,
जोगवा.
आईचा जोगवा जोगवा मागीन,
आईचा जोगवा जोगवा.
हे आपा आपा हे बघ वीस रुपये दिले तर आणि ही भक्त काय म्हणतोय माहिती आहे का?
बर. हा.
काय
आपण लव्ह मॅरेज करायचं.
ए
अगं उग उगा आरती होस तर.
आठ दिवस तर आणि परत परत
हा हा परत मी जाईन की माझ्या माझ्या गावाकडे. पुन्हा कवा बाबा येणार कळगाबण्याच्या बरोबर नाही. जर जोगवा वाढला
ए माग माग हो माग माग
काय मागितलं आलंय की पहिल्यांदाच. पण इकडला जांब डवकं म्हणतंय देऊ का नको, देऊ का नको, देऊ का नको. नवा पोटावर तेल घातलं तर चांगलं, पोटावरच की.
पोतवार
पोटावर.
अरे बाबा हे तुझ्या मी बी सुशिक्षित बोलाय जातीन बेसूद होती.
हा.
काय फटदिनीच घेऊन येते बघ.
ये.
रुची रुचित पाटोळे यांच्याकडून, पुणेकर यांच्याकडून शंभर रुपये आले
जोगवा जोगवा माग म्हातारीला घ्या की तुम्ही चोऱ्या.
म्हातारीला. पवन पाटोळे पुणेकर यांच्याकडून सुद्धा शंभर रुपये आले म्हातारीला.
आपा इकडं मला म्हणते ती आडकू फिडकून कशात तर पडशील.
तू आंबाबाईचा दोघ तर माग द्यायची ती.
जोगवा जोगवा माग.
आईचा जोगवा जोगवा मागीन,
आईचा जोगवा जोगवा मागिना,
आईचा जोगवा जोगवा मागीन,
आईचा जोगवा जोगवा मागिना,
आ जोगवा मागीन, आईचा जोगवा मागीन,
जोगवा मागिना, आईचा जोगवा मागिना,
जोगवा मागीन, आईचा जोगवा मागीन,
जोगवा मागिना, आईचा जोगवा मागिना,
जोगवा जोगवा मागीन,
आईचा जोगवा जोगवा मागिना,
आईचा जोगवा जोगवा मागीन.
आईचा जोगवा जोगवा मागिना.
नवी नाही जुनी परडी हाय दादा मी पुण्याची हरदीन हाय. नवी नाही जुनी परडी हाय दादा मी पुण्याची हरदीन हाय.
नाही तुझी परडी हाय दादा मी पुण्याची हरदी नाय. नवी नाही तुझी परडी हाय दादा मी पुण्याची हरदी नाय.
नवी नाही जुनी परडी हाय दादा मी पुण्याची हरदीन हाय.
नवीन ही जुनी परडी हाय दादा मी पुण्याची आराधीन हाय.
नवी नाही जुनी परडी हाय दादा मी.
आता काय करू गे?
हे काय झालं?
आता कुणाला करून घेऊ गे?
ए!
कुणाला करून घेऊ?
काय झालंय?
आ कुणाकडे फिरा दिला जाऊ म्हणलं.
काय झालंय? काय काय झालंय?
हा चोरी झाली काय?
हा
चोरी झाली?
दहा बाऱ्या चोरी होती.
बरोबर.
बर,
काय झालंय मग? हा, हिचं घर पेटलं असेल,
आर फिरटू दे, दुसरं बांधीन. काय झालं?
काय झालं?
हिचं ऊस ऊस जळाला असेल.
जळू दे, पुन्हा लागण करीन.
काय झालंय मग?
माझ्या अंगातलं कुणी नेलं, मी नुसतीच खुंबायला लागली उगाच उगाच.
हे भवानी, अंगातलं नाही ते होय का?
हा
अंगातलं नाही ते.
आपा इतकं रान बावरलं की बोलायचं काम नाही. ते बघतंय की ते पण परतीत बुडून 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 ती गेले बाबा आणि तेवढा आराधना कर म्हणजे झालं. हा.